आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
परवाना एका होर्डिंगचा, लावायच्या अनेक होर्डिंग आणि त्यादेखील चितपट म्हणजेच मागून पुढून. परवानगी एका आकाराची, तोच आकार होर्डिंग लागल्यानंतर हळूहळू मागणीप्रमाणे बदलायला लागतो. पालिकेचा करही बुडवायचा आणि बक्कळ पैसा कमवायचा, हा गोरखधंदा गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. त्यात आश्चर्य वाटायसारखं काहीच नाही. आपण पाहत आहात ही शहरातील काही जाहिरात फलकं आहेत, कशा पद्धतीने आकार वाढवतात. हे होर्डिंग्ज लावण्यासाठी जालना शहर महानगरपालिकेने दर ठरवलेले आहेत. त्यानुसार स्वतःच्या जागेवर जर हे होर्डिंग लावायचे असेल तर त्याला सदोतीस रुपये चाळीस पैसे प्रति स्क्वेअर फूट असा दर आहे. हेच होर्डिंग महानगरपालिकेच्या जागेवर लावायचे असेल तर त्यासाठी बेचाळीस रुपये पस्तीस पैसे प्रति स्क्वेअर फूट असा दर आहे. हे दर एका वर्षासाठी पालिकडे हे दर एका वर्षासाठीचे आहेत आणि याचा कर पालिकेकडे भरावा लागतो. या होर्डिंग संदर्भात सविस्तर माहिती देत आहेत जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर. तर मुंबई आणि पुण्याच्या धर्तीवर जालन्यात देखील मोठमोठे होर्डिंग्ज आहेत. भविष्यात पाऊस पाण्याचे दिवस आहेत, पावसाळा सुरू होते, वादळवार येईल, अशा परिस्थितीत काही दुर्घटना घडली तर त्याविषयी काय उपाययोजना केल्यात आपण?
आपल्याकडे दोनशे ऐंशी होर्डिंग आहेत की जे अधिकृत आहेत आणि त्याचे आपण पैसे भरून घेतो. आता या होर्डिंग संदर्भात मेजर सुरक्षिततेची दोनच गोष्टी आपण पाहतो. एक ते रस्त्यात असणार नाही, म्हणजे ट्रॅफिकला अडथळा होणार नाही की जेणेकरून कोणी त्याच्यावर धडकणार नाही जाऊन, आणि दुसरं की ते स्ट्रक्चरली फिट असायला पाहिजे किंवा वादळ वारं काही आलं तरी ते पडलं नाही पाहिजे. तर या दोन्ही गोष्टीसाठी आपण जे एजन्सीधारक आहेत ॲडव्हर्टाईजमध्ये काम करणारे त्यांना नोटिसा दिल्या आहेत. जे धोकादायक स्वरूपात असतील आणि रस्त्याच्या मध्ये असतील आणि जे खूपच जुने आहेत पंधरा वीस वर्षापूर्वीचे, ते आपण प्राधान्यानं काढून घेतो.
तर हे झालं रस्त्यासंदर्भात, पण ज्या बिल्डिंगवर मोठमोठे होर्डिंग्ज आहेत, बॅनर्स आहेत,
नाही, होर्डिंग्जमध्ये सर्वच स्वरूपाची, रस्त्यावरचेही होर्डिंग्ज आणि बिल्डिंगवरची. बिल्डिंगवरची होर्डिंग्ज वाहतुकीला अडथळा करत नाहीत कुठेच, फक्त त्यांच्या स्ट्रक्चरल स्टॅबिलिटीचा विषय असतो.
त्यांची पण परवानगी तुम्हीच देता का इकडून?
हो हो सर्व प्रकारची परवानगी देतो. आता अलीकडे मोठ्या प्रमाणात आपल्याकडे मोठ्या इमारती विशेषतः बायपासला झाल्यात आणि त्याच्यावर आकाशचिन्ह मोठी लावलेली आहेत. म्हणजे हॉस्पिटलच्या विशेषतः बहुतेक हॉस्पिटलनी त्यांच्याकडे एल ई डीमध्ये त्यांचे काय
नेमप्लेट बनवलेले आहेत, डिजिटल बोर्ड बनवले.
हां त्यांच्या नावाचेच आहेत, त्याला आकाशचिन्ह म्हणतो आपण, तो ॲडव्हर्टाईजचा भाग आहे. एकाने आमच्याकडे परवानगी घेतलेली नाही आणि त्या सर्वांना आम्ही परवा मिटिंग झाली तर त्यामध्ये मी उपायुक्तांना तशा सूचना दिलेल्या आहेत की हे जे सर्व आहेत ज्यांनी एल ई डीजच्या स्वरूपात ॲडव्हर्टाईज करतायत आणि इमारतीच्या वर लावत आहेत, त्या सर्वांना नोटिसा पाठवायला सांगितले.
म्हणजे हॉस्पिटलवर किंवा कुठल्याही इमारतीवर जे स्वतःचे जरी असले, वैयक्तिक जरी असले,
कोणत्याही इमारतीवर स्वतःच्या नावाची जाहिरात करणे आणि ते जर नाव एका मर्यादेपेक्षा मोठं असेल तर ते जाहिरात होते.
जालनेकरांनो, आयुक्तांच्या सांगण्यानुसार जालना महानगरपालिकेकडे फक्त दोनशे ऐंशी अधिकृत होर्डिंग्ज आहेत. खरं तर एवढे होर्डिंग्ज हे अंबड चौफुली, मंठा चौफुली, आझाद मैदान, गांधी चमन या ठिकाणीच दिसतील. मग शहरातील उर्वरित रस्त्यांवरील होर्डिंग कोणाचे? या प्रश्नाचे उत्तर ना तुम्हाला कधी मिळाले ना आम्हाला कधी मिळाले. परंतु किती एजन्सी आहेत, कोणाच्या आहेत आणि त्यांचे किती होर्डिंग्ज आहेत हे सविस्तर वाचा आमच्या W W dot E D T V Jalna या वेबसाईटवर किंवा प्ले स्टोअरवरून E D T V Jalna हे ॲप डाउनलोड करा. दिलीप पोहनेरकर, E D T V news, Jalna.